आपल्या जिल्ह्यावर त्याचं क्षेत्र होतं.
सौ रंजना आनंदराव नवाडे, अगोदरचे खामकर, यांच्या सेवापूर्तीनिमित्त आम्ही सगळे जमलेलो आहोत. आणि याच्यामध्ये आमचे हे सुरेश सुतार साहेब, जे आमच्या महसूल खात्याचे सेवानिवृत्तीचे सुद्धा आता सचिव आहेत, हिरिरीनं काम करतात संघटनेचं बी आणि छानपैकी स्वभाव त्यांचा आहे. लेखाशाखेमध्ये तज्ज्ञ होते, पगार बिलं होती. बाळासाहेब मोरे हे आमचं गुरुस्थान आणि आणि हे बाळकृष्ण आमचे, हे बाळकृष्ण, हेही बाळकृष्ण, हे दादासाहेब चौधरी आणि हे दादासाहेब चौधरी जमिनी लँडमधले मास्टर. आणि हे आमचे दुसरे म्हणजे हे प्रकाशराव पवार सासरेच आमचे. सगळ्यातच टीम फौजदारी डिस्ट्रिक्ट मॅजिस्ट्रेट हा महेशराव. हे सगळे सेवानिवृत्तीनंतर, सेवापूर्ती झाल्यानंतर. आणि हे वसंतराव शिंदे. एकत्रित खूप छानपैकी आम्ही भोजन करतोय. हा योग सुवर्ण योग या निमित्त आलेला आहे. धन्यवाद, धन्यवाद.